नमस्कार. सकाळ होते आणि उठल्या उठल्या पंकज लगेच आपल्या आईकडे निरूपाकडे पैसे मागतो. आई जरा मला पैसे दे ग. तेव्हा निरूपा म्हणते, काय चाललंय हे तुझा पंकज, उठसूट पैसे दे पैसे दे. अरे जरा जॉब शोध ना, अरे जरा काम कर आणि काम करून जरा पैसे कमव. उलट तू मला पैसे दिले पाहिजेस की मी तुला. कधीतरी म्हण ना मम्मा हे पैसे ठेव म्हणून, उठसूट पैसे दे पैसे दे. तेवढ्यात निरूपा पंकजला पैसे देत असताना सुधाकर गायकवाड बघतात आणि म्हणतात, निरूपा हे काय करतेस तू, तू पंकजला का पैसे देतेस? आता मात्र निरूपा आणि पंकज खूपच घाबरतात. निरूपा आणि पंकजला काय बोलावं ते समजत नाही, दोघंही घाबरतात. तेव्हा निरूपा म्हणते, अहो नाही नाही, मी त्याला पैसे देत नाहीये, उलट तोच मला पैसे देतोय. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा खोटं बोलू नकोस, मी बघितलं तू त्याला पैसे देत होतीस आणि काही काय सांगतेस की तो तुला पैसे देतोय. काय रे पंकज, तू आईकडून पैसे का घेतोस?
म्हणून.
तुझा जॉब आहे ना, चांगला जॉब चालू आहे, मग कशाला पैसे मागतोस तिच्याकडे? तेव्हा पंकज म्हणतो, अहो बाबा माझा अजून पेमेंट झाला नाहीये. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, होईल ना, मग जरा थांब, तिच्याकडून पैसे मागू नकोस. तेवढ्यात सत्या आणि मीरा बाहेर येतात. तेवढ्यात सत्या म्हणतो, काय चाललंय बाप? तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, काही नाही रे, हा निरूपाकडनं पैसे मागत होता, निरूपा त्याला पैसे देत होती. तेव्हा सत्या म्हणतो, काय काय रे फुसक्या, तू या महिन्यापासून घर खर्चाला पैसे देणार होतास, कधी देणार आहेस पैसे? की नुसत्या मोठ्या मोठ्या बाता आणि खातोय लाता, खायच्याच वाटतं तुला लाथा. काय किती मोठ्या माजुरडेपणाने तू आणि तुझी बायको म्हणाला होतात की मी पैसे देईन या महिन्याचे, तू काही द्यायची गरज नाही, मग आता काय झालं त्याचं? सत्याचं ते बोलणं ऐकून मीराला हसायला येतं. रव्यासुद्धा तिथेच असतो आणि रव्या देखील हसत असतो. सर्वजण पंकजवर हसत असतात. निरूपाला मात्र सगळ्यांचा राग येत असतो. निरूपा म्हणते, हा पनवती बोलतोय ते काही खोटं नाही, खरंच हा पंकज घर खर्च चालवणार होता, कशाला उगाच देविकाने मोठेपणा करायचा. आता हा माझा बबड्या कुठून पैसे देणार आहे घर खर्चायला ते समजत नाही. त्याला एकतर अजून नोकरी देखील मिळत नाही. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, हो रे पंकज, तू घर खर्च चालवण्यासाठी पैसे देणार होतास. तेव्हा पंकज म्हणतो, अहो बाबा मी आत्ताच बोललो ना तुम्हाला, माझा अजून पेमेंट झाला नाही. तेव्हा सत्या म्हणतो, मग होतो कधी रे तुझा पेमेंट? तेव्हा पंकजला काय बोलावं समजत नाही. पंकज तर हादरून जातो, कारण पंकजला नोकरीच नसते आणि सत्याने असा प्रश्न विचारलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणते, ए पनवती, तुला काय करायचंय, त्याने पैसे दिल्याशी कारण ना. असं बोलता बोलता हळूच निरूपाही तिच्याकडचे पैसे पंकजच्या हातात ठेवते आणि ते सत्या बघतो आणि म्हणतो, हे काय करतेस तू निरूपा, ते बघ ते बघ बाप, बघितलंस, हीच पैसे देते त्याला आणि हा म्हणतो की मी आईला पैसे देत होतो, किती खोटं बोलतायत ही लोकं. सुधाकर म्हणतो, काय ग निरूपा, काय चाललंय हे तुझं, तू का त्याला पैसे देतेस? तेव्हा निरूपा शेवटी बोलून टाकते की अहो पंकजला नोकरीच नाहीये, त्याला अजून नोकरी मिळालेलीच नाहीये. ते ऐकून मात्र आतला सगळ्यांनाच धक्का बसतो. तेवढ्यात देविका सुद्धा बाहेर आलेली असते आणि तिने देखील हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि तिला देखील धक्का बसतो. तिला राग येतो की तिचा नवरा काहीही कमवत नाही, म्हणून ती तावातावाने बाहेर येते आणि सनसनीत पंकजच्या कानाखाली मारते आणि म्हणते, इतकं खोटं, एवढं मोठं तू खोटं माझ्यापासून लपवलंस. अरे तुला जॉब नाही तर मला सांगायचं ना, बायको आहे ना मी तुझी, मग तू माझ्यापासून ही गोष्ट का लपवलीस? आता मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविकाचा बबड्या खूपच हादरून गेलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.